मित्रांनो, कुणी कबूल करो किंवा न करो, आता कबूल ज्यांनी करायचं आहे ते करणार नाही, दोघंही नाही करणार, कारण दोघांनाही जाहीरपणे अशी कबुली देणं हे गैरसोयीचं आहे. पण सत्ता संघर्ष आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सुद्धा नक्की असं द्याल की होय, अरे उघडपणे दिसतोय आम्हाला, रोजच्या रोज दिसतोय, प्रत्येक भाषणात दिसतोय, प्रत्येक कार्यक्रमात दिसतोय. मग मला एक शरद पवारांचं वाक्य, ते त्यांच्या निकटवर्तीयाशी बोलले आणि त्या निकटवर्तीयाकडून ते मला कळलं, पण मला असं वाटलं की हे वाक्य त्यांचं जरी त्यांनी त्यांच्या एका ज्येष्ठ मित्राशी ते बोलले असले, ज्येष्ठ म्हटलं मी, नाही तर तुमच्या मनात लगेच आमचा इथला पिट्टू येईल, तर तो नाही, आमचा जितेंद्र नाही, दुसऱ्या एका याच्याशी, तर ते असं म्हणाले की महायुतीमध्ये सध्या फडणवीसांचा बामणी कावा. काय म्हणाले? कोण म्हणाले? शरद पवार म्हणाले. काय म्हणाले? फडणवीसांचा बामणी कावा विरुद्ध एकनाथ शिंदेंचा गनिमी कावा, असा संघर्ष सुरू आहे. हे उद्गार कोणाचे? शरद पवारांचे. Perfect perfect perfect. Sharad Pawar आहेत भले बुद्धीचे ना सागर नाना, तर ते आपले फडणवीस भले बुद्धीचे सागर वगैरे आहेत, पण यांची शरद पवारांची ॲनालिटिकल विश्लेषक अशी जी ताकद आहे, शक्ती आहे, बुद्धी आहे, आहे और आहे. खूप जवळून पाहिलं मी त्यांचं ॲनालिसिस राजकीय कसा असतो आणि त्याच्यातून ते बरोबर कसं आपले हितसंबंध बरोबर सुरक्षित करतात. तर पवार म्हणतात ते खरं आहे का? आहे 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 आहे. आता त्याच्यामध्ये काय माझी पंचित काय माहिती आहे का, की तो बामणी कावा हा शब्द आहे, त्यातला तो बामणी हा जो शब्द आहे तो मी वापरला तर माझे ब्राह्मण मित्र खूप आहेत, ते नाराज होतात. ते म्हणतात अरे इतर लोक त्यांना ब्राह्मण म्हणून आधीच वाळीत टाकतायत, त्यांना बहिष्कृत करतायत, त्यांच्यावर राग व्यक्त करतायत, त्यांच्यावर एक प्रकारची सूडबुद्धीने त्यांना वागवलं जात आहे, बदनाम केलं जात आहे. असं असताना आणि तू एक ब्राह्मण असताना परत त्यांना कसं ते ब्राह्मण आहेत, ब्राह्मण आहेत, ब्राह्मण आहेत असं परत परत त्यांच्याविषयी बोलतोस. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या गांधी हत्येनंतरच्या गोष्टी रिपीट होतील की काय फडणवीसांमुळे, म्हणजे फडणवीसांच्या कुठल्या तरी निर्णयामुळे, अशी भीती वारंवार व्यक्त करतोस. त्याच्यामुळे ब्राह्मण समाजात अस्वस्थता पसरते की असंच खरंच झालं तर काय फडणवीस आवरू शकणार नाहीत वगैरे वगैरे. तर तू कशाला तो बामणी कावा शब्द वापरतोस? मी यापूर्वी वापरलाय म्हणूनच ते मला म्हणाले. पण तो पवार साहेबांनी वापरला आहे. आणि तुम्हाला सांगू की शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या दोघांमध्ये विलक्षण साम्य आहे. जसं विलासराव देशमुखांच्या काळात तुम्हाला आठवत असेल तर लोकांनी असं म्हणायला सुरुवात केली होती की विलासराव देशमुख शरद पवारांवर पण भारी पडतायत. खरं म्हणजे विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले अजितदादांना डावलून राष्ट्रवादीला जास्त जागा असताना, ते मुळात शरद पवारांच्या मेहरबानीमुळे, कारण त्यावेळेला त्यांना अजितदादांचा सूड घ्यायचा होता किंवा त्यांना हॅक कट टू साईज करायचं होतं, म्हणून त्यांनी अपक्षांना काँग्रेसबरोबर पाठवलं आणि अपक्षांनी सांगितलं की नाही नाही आम्ही विलासरावांनाच पाठिंबा देतो, आणि म्हणून अजितदादांचं जाणीवपूर्वक शरद पवारांनी हुकवलं. शरद पवार एखाद्याला पाडू शकतात, एखाद्याची संधी हुकू शकतात, पण जिंकून आणू शकतात काय नाही असं लोकांचं म्हणणं आहे. What it is, तो प्रश्न नाही आहे. पण एक क्रिमिनलायझेशन ऑफ the politics, काय क्रिमिनल म्हणजे राजकारणाचं गुन्हेगारीकरण, हा जर एक मुद्दा सोडला जो शरद पवारांशी असोसिएटेड आहे, तर देवेंद्र म्हणजे दुसरे शरद पवार आहेत. फक्त एक क्रिमिनलायझेशन ऑफ the पॉलिटिक्समध्ये त्यांचा संबंध नाही, ते त्या बाबतीमध्ये शुचिर्भूत आहेत असं मी सर्टिफिकेट त्यांना देतो. माझ्या सर्टिफिकेटची त्यांना गरज नाही, दुनिया त्यांना देणार आहे ते सर्टिफिकेट. किंवा राजकारणाचं गुन्हेगारीकरण करण्याचा प्रयत्न तुम्ही केला नाही. हां, आता त्यांच्यावर नव्याने या बदलापूर आणि काही प्रकरणांमुळे आरोप झाला आहे की तुम्ही खरे गुन्हेगार जे आहेत, म्हणजे त्याचा तर एन्काउंटर झाला, पण इतरांचे जे काही शिक्षा व्हायला पाहिजे होते, बघा ना तुम्ही, ही गमत आहे की नाही की गृह खातं कोणाकडे आहे? फडणवीसांकडे. फरारी कोण होते? विश्वस्त होते, त्यांना आज पकडले, त्यांचे नाव आहे कोतवाल आणि काहीतरी आपटे काहीतरी. तर काल कोर्टाने ताशेरे घातले की पोलीस काय आहेत, त्यांना सापडत कसे नाहीत? अरे हायकोर्टाने हा प्रश्न नुसता विचारला काय आणि चोवीस तासामध्ये तुम्हाला पकडलं काय? याचा अर्थ ते कुठे होते हे पोलिसांना माहिती होतं, नक्कीच माहिती असणार, नाही तर चोवीस तासात कसं पकडलं? परत कोर्टात जाऊन त्यांनी सांगायला पाहिजे होतं की नाही हो आम्ही शोधतोय पण काय मिळत नाही. त्यांनी मेसेज दिला, फडणवीस साहेबांनी दिला असेल भाजपच्या आपल्या माध्यमातून, नेत्याच्या एखाद्या कार्यकर्त्याच्या, रवींद्र चव्हाणांनी सांगितलं असेल, बाबांनो आता फार झालं, हायकोर्टात ताशेरे मानलेत, फडणवीस साहेब अडचणीत येतात, चला बरं व्हा सरेंडर. झाले दोघं सरेंडर. त्यांना काय पोलिसांनी पकडून वगैरे आणलेलं नाही. चौकशी करा, माहिती घ्या, मी सांगतो ना तुम्हाला. आणि मी सांगतो म्हणून नाही, सांगतील पत्रकारही सांगतील की ते दोघं स्वतः सरेंडर झाले, त्यांनीच कळवलं की आम्ही अमुक ठिकाणी आहोत आणि आम्ही यायला तयार आहोत. हे घडलं कसं?
तर कोर्टाने हे दिलं, चोवीस तासात हजर, नाही तर चोवीस दिवस सापडत नव्हते. आणि फडणवीसांना माहिती होतं ते कुठे आहेत, कारण ते संघाचे आणि भाजपचेच कार्यकर्ते होते. एनिवे, तर अशा प्रकरणातून थोडंसं जरा गालावर लागतं ना, हां लावतात ना काळं काजळ ठिपका, तसा तो ठिपका लागला बदलापूर प्रकरणात की तुम्ही वाचवायचा प्रयत्न केलात त्यांना, पण अन्यथा is a man of या बाबतीत नाही, म्हणजे फार प्रिन्सिपल वगैरे म्हणण्यात काय अर्थ नाही. मी म्हणणार होतो चुकून is a man of principle, man of character, पण एक दोन चार घटना अशा समोर फटकन आल्या की मग मी थांबलो तसं बोलतो. आणि ते शरद पवारांची प्रतिकृती आहेत की नाही, तर आहेत. मग तुम्ही म्हणाल की अनिलजी तुम्ही सांगितलं शरद पवारांची प्रतिकृती म्हणजे फडणवीस मायनस क्रिमिनलायझेशन, तर मग एकनाथ शिंदेना तुम्ही काय उपमा द्याल? मी एकनाथ शिंदेना वसंतदादा पाटलांची उपमा देईन. वसंतदादा पाटील त्यांच्यासारखेच जमिनीवरचे गृहस्थ होते, ते भयंकर लोकप्रिय होते. महाराष्ट्रामध्ये जे इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेज असंख्य आली त्याचं श्रेय तुम्हाला वसंतदादा पाटलांना द्यावं लागेल, कारण गोरगरिबांची मुलं, मध्यम वर्गाची, कनिष्ठ शेतकरी वर्गाची मुलं शिकली पाहिजेत, इंजिनियर झाली पाहिजेत, डॉक्टर झाली पाहिजेत, याकरता त्यांनी जो मागेल त्याला इंजिनिअरिंग कॉलेजेस देऊन टाकले. त्या काळामध्ये शेकडो इंजिनिअरिंग कॉलेज महाराष्ट्रात आली, याचे एकमेव श्रेय ते आहे. अशा लोकप्रिय कल्पनांचा पाठपुरावा करणारे एक वसंतराव नाईक होते. ते पण असेच शेतकरी याच्यातून आले, तर पण सधन होते. वसंतदादाही तसे सधन कुटुंबातले होते, पण गोरगरिबांविषयीचा त्यांचा कळवळा जेन्युइन होता. आणि वंजारी समाजाचे असून वसंतराव नाईक देखील खूप असं दहा वर्ष त्यांनी ग्रेसफुली राज्य केलं आणि कधी असं वाटलं नाही की त्यांच्याकडून अन्याय होतोय. एखादं प्रकरण आहे ते बोलत नाही मी आता, सगळं चांगलं बोलायचं आणि एखादंच वाईट बोलून मी घालवतो असं म्हणतात लोक, म्हणून मी सांगत नाही. पण जाऊ दे, ते आचार्य अत्रेंच्या धमकीशी ब्लॅकमेलिंगशी निगडीत आहे. मग त्याच्यातून काही आत्महत्या झाल्या, हे झाल्या, त्यात तो चित्रपट कलाकार बबन प्रभू आणि काही, जाऊ दे, मला मोह होतोय पण नाही सांगत, मी सांगेन परत कधीतरी. तर वसंतराव नाईक आणि वसंतदादा पाटील यांचं एक कॉम्बिनेशन आहे जे स्ट्रीट स्मार्टनेस हा शब्द मला मध्यंतरी एकाने फार छान सांगितलं. त्याला आम्ही म्हणजे एकनाथ शिंदेबद्दल बोलत होतो, गप्पा मारत होतो. माझा विषय असतोच नाही, मी कुठेही गेलं तरी गप्पा मारताना एकनाथ शिंदे काय आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत वगैरे, मग मी समोरचे काय म्हणतात ते पण जाणून घेतो. कधी कधी त्यातलं काही साहेबांना सांगण्यासारखं असेल शिंदे साहेबांना तर ते त्यांना कोट पण करतो की अमक्याने तमकं म्हटलं वगैरे वगैरे. तर ते म्हणाले की त्यांनी वसंतदादांचं नाव घेतलं, ते स्ट्रीट स्मार्टनेस आहे त्यांच्याकडे.
तो खरंच त्यांच्याकडे, एकनाथ शिंदेकडे. आणि बघा त्यांच्या सगळ्या योजना, हे जे धडाका लावलाय ना त्यांनी, तो सगळा धडाका हा सामान्य माणसाच्या हृदयाला भिडणारा, हृदयस्पर्शी, भावस्पर्शी, भावनांना साद घालणारा आणि कुठेतरी त्याच्या जीवनाशी कनेक्ट होणारा, निगडित होणारा, रिलेट होणारा असा आहे. तुम्ही म्हणाल काय हो तुम्ही एकनाथ शिंदेना श्रेय सगळं श्रेय देता, असं कसं? फडणवीस होते ना चौदा ते एकोणीस, मग त्यांनी का नाही लाडकी बहीण आणली, त्यांनी का नाही ती गोमातेची आणली, त्यांनी काय बँका, तरुण मुलांना शिष्यवृत्त्या, तरुण मुलांना रोजगाराची संधी, हे सगळे जे आता टी व्हीवर जाहिराती येत आहेत ज्याच्या, आणि अत्यंत इफेक्टिव्हली आहेत, फारच इफेक्टिव्ह जाहिराती आहेत. महाराष्ट्र शासनाच्या एवढ्या सुंदर जाहिराती कधीही आल्या नव्हत्या. आणि त्याचं बिहाइंड the curtain श्रेय असं आहे की या सगळ्या जाहिराती ॲप्रूव्ह डॉक्टर श्रीकांत शिंदे जे खासदार आहेत त्यांनी केलेल्या आहेत. म्हणजे त्यांनी केलेले म्हणजे त्यांनी ॲप्रूव्ह केल्या, त्या कल्पना त्यांच्याशी डिस्कस झाल्या, त्यांनी मान्य केल्या आणि त्या आल्या. श्रीकांतजी तुम्हाला पण हॅट्स ऑफ. काही जाहिराती झाल्या तुमच्या. अरे सगळा निगेटिव्ह प्रचार करायची विरोधकांची जी ही आहे ना, त्याच्यावर घाव घातलात तुम्ही मुळावर त्यांच्या. एकामागून एक उदाहरण, आणि पात्रही छान निवडलेत आहेत त्यातली काही नाटक, सिनेमा, सिरियलमधली पात्र आहेत, त्यामुळे लोकांना कळतं की ही अभिनेते आहेत, नट आहेत, नट्या आहेत, अभिनेत्री आहेत, अभिनेते आहेत, पण तरी देखील कन्व्हिन्सिंग आहे यार. मी तर भयंकर निहायत फिदा आहे त्या जाहिरातींवर. ह्या सगळ्या जाहिरातींमध्ये किमान एक पंचवीस योजना अशा आहेत ज्या सामान्य माणसाच्या जीवनात प्रवेश करणाऱ्या आहेत. त्याला उद्या सकाळी काय कलात्मक प्रेझेंटेशन आहे यार त्या जाहिरातींचं. ते सगळं एकनाथ शिंदे जर आणू शकले तर चौदा ते एकोणीस काळात का नाही आणल्या? मग एकोणीस साली उद्धव ठाकरेंची हिंमत झाली नसती तुम्हाला सोडून जाण्याची, एवढी जर लोकप्रियता तुमच्या सरकारची असती, तुमची असती तर. त्यामुळे याचं श्रेय फडणवीसांनी उगाचच घेऊ नये. भावा भावा करून ते काय देवा भावा वगैरे लावतात ना तुम्ही, देवा भाऊ, उगाचच भलती श्रेय घेऊ नका. हे एकनाथ शिंदेंच्या कल्पना आहेत. हाय, मला माहिती आहे एकनाथ शिंदेंच्या मागे देखील एक छोटंसं थिंक टँक आहे. काही सर्जनशील, क्रिएटिव्ह अशी माणसं की ज्यांना लोकहिताच्या कल्पना आणि हे सुचतात आणि ते एकनाथजींशी डिस्कस करतात आणि त्यांना सुचवतात. आणि एकनाथ शिंदेंचं आहे, आधीचे सगळे मुख्यमंत्री हं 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 नंदीबुवा, हं नंदीबैल सारख्या हां बघ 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 असं करायचे. एकनाथ शिंदे लगेच त्याची यांना बोलून म्हणतात हे कसं करायचं बघा, याचा प्लॅन तयार काय, मला दोन दिवसात हे जाहीर करायचे. सगळी व्यवस्था कशी, अर्थखात, हे अर्थखात्याचे लोक आहेत ना, कुचके लोक, मुद्दाम बातम्या पेरतात की अर्थखात्याचा आक्षेप हे ते, आणि त्यांना चॅनलवाल्यांना हवंच असतं यांची भांडणं लावायला. अजितदादांना सांगून अर्थखात्याशी त्याच्याबद्दल विचारविनिमय केल्याशिवाय, त्याची प्रोव्हिजन असल्याची गॅरंटी असल्याशिवाय एकनाथ शिंदेने एकही निर्णय घेतलेला नाही. मी तुम्हाला सांगतो, अजितदादांना विचारा ना की तुम्हाला न विचारता परस्पर आर्थिक तरतूद असलेले निर्णय शिंदे यांनी एक तरी घेतला का? नाही घेतला. एनिवे, तर फडणवीसांपेक्षा डिलिव्हरिंग the goods मध्ये शिंदेनी फार मोठी मजल मारली. पण बामणी कावा करून ते त्यांना काय म्हणून छळत असतात, म्हणून छळतात, खरंच छळतात. त्यांच्या चमच्यांकडून, त्यांच्या काट्यांकडून, त्या चमच्यांचं रूपांतर काट्यांकडून काट्यांकडून असे होर्डिंग लावून घेतात, अशा पुड्या सोडतात. मीडियाला पैसे, अब मीडियाचं काय आता, मी सगळ्यात या सगळ्या धंद्यामध्ये मी पण होतो ना, मी आता माफीचा साक्षीदार म्हणून मोठं तुम्हाला सांगतो. कधी कधी मला लोक म्हणतात, आयला तू सगळं केलंस हे, पत्रकार विकत घेण्यापासून, त्यांना बारा पत्रकारांना गाड्या देण्यापासून, घरं देण्यापासून सगळं केलंस तू वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांकरता, यांच्याकरता, त्यांचा मित्र म्हणून केलंस तू, काही नोकर नव्हता कोणाचा. पण आता तेच करतायत, तुझे कोट्यवधी रुपयांचे व्यवहार पत्रकारांशी झालेले आहेत, तू का आता ना हे करतो? पण काय करतायत ते सांगतो. मी केलं का नाही याच्याबद्दल मी काय बोलतो का तुम्हाला, किंवा समर्थन करतो का नाही? तो त्या त्या वेळचा व्यवहार असतो, तो आजही होतो, कालही होतो आणि परवाही होत होता. पण ह्या बातम्या पेरल्या जातात आणि काही वेळेला ना त्या डबल गेममध्ये असतात. म्हणजे याच्यात मी वाकबगार आहे हो, या प्रकारच्या बातम्या देण्यामध्ये वाकबगार आहेत. त्याचे किस्से मी सांगितले तर तुम्ही अवाक व्हाल की अनिलजी काय नॅरेटिव्ह मांडली तुम्ही आणि समोरच्याला उखडून टाकलं अक्षरशः. मग तो उमेदवार असेल खासदारकीचा, आमदारकीचा, नगरसेवक पदाचा, ते सांगेन एक दिवस मी माझ्या पापाचे कबुली देईन तुम्हाला. पण तुम्ही अवाक व्हाल की खरंच ब्रेन चालवून कसं समोरच्याला डॅमेज. आज मग एक बातमी आली, ते पैसे देऊन आणलेली बातमी असते, अशी प्लॅन बातमी असते, प्लांटेड बातमी असते की शिंद्यांना झुकतं माप दिल्यामुळे फडणवीसांवर भाजपचे कार्यकर्ते नाराज. ही बातमी फडणवीसांच्या गोटातूनच दिलेली. It's a paid news. का तर शिंद्यांवर दबाव आणायचा आहे, हा बामणी कावा, की बघा मी तुम्हाला काय अमुक करतोय, तमुक करतोय, तुमचं नाव होऊ देतोय, योजना न. आता एक योजना आत्ता मी ऐकली ओझरती, मला कळलं नाही, एक उपमुख्यमंत्री काहीतरी योजना निघाली. हा काय प्रकार आहे? उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने पण योजना. अरे मुख्यमंत्री योजना, पंतप्रधान योजना, उद्या तुम्ही म्हणाल गृहमंत्री योजना, हॅट. पण येते, मी त्याचा तपशील मिळाला की सांगतो तुम्हाला. पण ही बातमी आपणच टाकायची असते, कुणी फडणवीसांनीच सोडायची असते पुढे की माझ्यावर नाराज, माझ्यावर नाराज कोण? भाजप कार्यकर्ते, की तुम्ही शिंद्यांना झुकतं माप देतायत. लगेच ते शिंद्यांपुढे ठेवणार पेपर, बघितलं ठेवायची गरज नाही. शिंदेकडे स्क्रुटिनी समिती आहे. रोज सकाळी समिती म्हणजे तीन चार माणसं आहेत त्यांची, ती काम करतात. सगळ्या आलेल्या वर्तमानपत्रामध्ये जिथे जिथे एकनाथ शिंदे नाव असेल त्याचे सगळ्याचे पेस्ट करतात फायलीवर, एकेका कागदावर, आणि ते सगळे सकाळी आले की शिंदेना, आणि सगळ्या वर्तमानपत्रांना ते महत्त्व देत नाही. ते कोणत्या महत्त्वानं देतात ना सांगून टाकू एकदा की कोणत्या पेपरची कतरणं जातात. रोज शिंदेकडे साधारण पाचशे पेपर येतात सकाळी. जेवढे महाराष्ट्रात पेपरवाले आहेत ना त्यांचा मुंबईत एक पेपरवाला असतो, म्हणजे एकच माणूस आहे तो असे पाचशेचे गठ्ठे टाकतो. मंत्रालयात पण साडेतीनशे चारशे. तुम्ही जर त्याला पर पेपर पाच रुपये दिले ना तर तो कुणाहीकडे तुमचा पेपर टाकतो. हे माहीत नसतं पेपरवाल्यांना, ते त्यांची माणसं ठेवा, गरज नाही तुम्हाला. एकच माणूस आहे तो आमदार निवासामध्ये पेपरवाला आहे ना, त्याला पाच रुपये पर कॉपी दिली की तो जेवढे सेक्रेटरी आणि मंत्री आणि पी ए स्टाफ आहे तिथे जाऊन पेपर साडेतीनशे चारशे वाटून येतो. त्याला रोज प्रत्येक पेपर मागे पैसे मिळतात. तो कोट्याधीश झाला असेल, लक्षाधीश तर आहेच पण कोट्याधीश पण झाला असेल तो पेपरवाला, कारण सगळ्यांचे पेपर अरे तीनशे चारशे पेपर जातात यार. मंत्र्यांच्या बंगल्यावर असा सकाळी ढीग पडतो, हवालदार सुद्धा ते उघडून बघत नाही, असा उचलतात रद्दीत टाकतात. मग कोणते पेपर वाचले जातात मंत्र्यांकडून? कारण कातरणं जातात. Loksatta, Maharashtra Times, Times of India, अलीकडे इंडियन एक्सप्रेसमध्ये सेंट जरा बातम्या असतात काय म्हणून इंडियन एक्सप्रेस, लोकमत आणि सकाळ, संपलं. इवन टी व्ही चॅनल्समध्ये सुद्धा ए बी पी माझा, टी व्ही नाईन आणि साम, झी चोवीस तास या दोन्हीपैकी या दोन तीन चॅनलचेच क्लिपिंग जातात त्यांच्याकडे. बाकीच्यांना कोणी किंमतच देत नाही, पाहत पण नाहीत. त्यांचंच काही आलं मुलाखत वगैरे तर तेवढी क्लिपिंग पाठवतात, पण ते स्वतःच्या पॉझिटिव्ह क्लिपिंग, शिंद्यांचं कौतुक आहे. ते म्हणतात माझी स्तुती करणारे पुष्कळ, ते का करतात हेही मला माहिती आहे. मला पॉझिटिव्ह नको, माझ्या विरुद्ध काही आलं असेल तर सांगा, म्हणजे मला त्याचा खुलासा करता येईल. हा एक मुख्यमंत्री असल्याचा वेगळेपणा आहे त्यांचा, आणि मीच सांगू शकतो. ते म्हणतात विरोधही काय आलं असेल ते सांगा मला, ते दाखवा क्लिपिंग. त्यांनी त्यांच्या स्टाफला पण सांगितलं, जे लोक हे कात्रणं देतात ते म्हणजे माझ्या स्तुतीची कात्रणं नका दाखवू मला. स्तुती का करतात, कोण करतात, आपण काय त्यांना करतो ते सगळं मला माहिती आहे. माझ्या विरोधात काय आलं असेल तर सांगा, म्हणजे मला त्याची दखल घेऊन एक तर उपाययोजनेची गरज असेल तर ती करेन, नाही तर मी हे करेन. मित्रांनो, आता बामणी कावा असा आहे की फडणवीसच असा कांगावा आपल्या लोकांना करायला सांगतायत, हो शिंद्यांना पक्षपात, हो शिंद्यांना पक्षपात, शिंद्यांचं ऐकताय, शिंद्यांच्या दबावाखाली. अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. उलटा असं चाललेलं आहे की आता ऑफेन्सिव्ह आहेत फडणवीस आणि भाजप आणि डिफेन्सिव्ह आहेत एकनाथ शिंदे. त्यामुळे ते गनिमी काव्याचा अवलंब करतायत का असं मला तुम्ही विचाराल तर बामणी काव्याला उत्तर म्हणून गनिमी कावाच मराठ्यांना करावा लागला.
तो त्यांनी वेगळ्या लोकांच्या संदर्भात केला, पण गनिमी कावाच त्यांचा होता, तो आहे. त्यामुळे शिंदे काय करतात याचा फडणवीस, अहो फडणवीसांना ते मुख्यमंत्री होणार नाहीत आणि शिंदे होणार आहेत याचा पत्ता लागून नाही दिला अमित शहानी, त्यांनी याच्यापेक्षा आणखी मोठा गनिमी कावा काय असू शकतो, काय असू शकतो? आणखीन एक गौप्यस्फोट आहे, पण तो आत्ता नाही मी करणार आहे, करीन पण मी. तर आता कसं आहे ना, भाजपने एक नवीन आयडिया गनिमी कावा नाही, त्यांनी बामणी कावा केला आहे फडणवीसांनी. काय केलं माहिती आहे की वरकरणी जागा वाटपामध्ये असं दाखवायचं की त्याच्याबद्दलही आपल्याच लोकांकडून तक्रारी घ्यायच्या, पेपरला येतील असं बघायचं, पेपरवाल्यांना पैसे द्यायचे, ते फडणवीस देत नाहीत, वेगळे लोक आहेत ते देणारे, त्यांनी द्यायच्या. आणि ओ ओ शिंदेची चाळीस असताना त्यांना ऐंशी कशाला, आमचे एकशे पाच आहेत, मग त्या प्रपोर्शनमध्ये त्यांना दुप्पट देत आहेत, तर मग आम्हाला तर एकशे पाचच्या प्रमाणामध्ये दोनशे द्यायला पाहिजे होत्या, दोनशे दहा द्यायला पाहिजे होत्या. बरं ठीक आहे, आम्ही आता एकशे साठ घेतो, एकशे सत्तर घेतो, बाकीच्या तुम्ही घ्या, अजितदादांना तर आणखीन कमी द्या, ठीक आहे. पण या काव्यामध्ये ते काय करतायत ना, ते शिंदेना ट्रॅप करू पाहतायत. डबल ट्रॅप, डबल ट्रॅप. एक असा की मुळातच त्यांना सांगायचं की तुमच्या चाळीसच्या ऐंशी केले आम्ही, हा उपकार आहेत तुमच्यावर, पण आम्ही कुठे एकशे पाचच्या दोनशे केल्या, दोनशे दहा केल्या, नाही केल्या, आमच्यावर दबाव आहे ना तुमचा, तुमचा हट्ट पुरवतोय आम्ही. पण एकशे सत्तर एकशे साठ घ्यायच्या आणि प्रयत्न असा करायचा की शिंदे आणि अजितदादांच्या मदतीशिवाय काही सरकार बनवता येतं का? आपलेच इतके निवडून येतात की उद्या अपक्षांना काय एक थोड्याशा बरोबर घेतलं दहा पंधरा तर आपलं सरकार येत आहे, असं काही करता येतं का? तर त्याच्यामधल्या अडचणी हा वेगळा विषय आपण बोललेलो आणि बोलू. पण शतप्रतिशत भाजपचं सरकार एकोणतीस साली नाही, बामणी काव्यानुसार ते चोवीस सालीच आणायचं आहे त्यांना. होय, त्याच्यासाठीच शिंदे आणि अजितदादा, अजितदादांना तर बदनाम करून सोडलंच भाजपवाल्यांनी. कुणी बदनाम केलं? कुणी पेड न्यूज केल्या अजितदादांविरुद्ध? कुणी कंड्या पिकवल्या? कुणी अफवा पिकवल्या? कुणी? त्यांनीच पिकवल्या. त्यामुळे वातावरण निर्माण झालं. वर दादांना दम कुणी भरला की जाल तर खबरदार तुमच्या सगळ्या फायली पुन्हा काढू, तोही त्यांनीच, अमित शहानी, की गेला तर याद राखा आधी किंवा नंतर तुमच्या सगळ्या फायलींवर रिट पिटिशन नाही तर काहीतरी हे करू आम्ही आणि तुम्हाला परत आत घेऊ. इथपर्यंत गेलं ना. आता काल एक बातमी आली आहे, ती आता सकाळपासून दाखवत आहेत की निलेश राणे, निलेश राणे ज्यांचा लोकसभेत पराभव झाला होता, नितेश राणे निवडून आला होता आमदार म्हणून, जो आता राष्ट्रीय सेवक संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्वाचा युवा हृदय सम्राट आहे, युवा हिंदू हृदय सम्राट त्याला केला आहे. आता संघ परिवाराच्या सूचनेनुसार आणि फडणवीसांच्या आशीर्वाद संरक्षण, ते योगक्षेमम वहाम व्यहम असतं ना, तसं सध्या नितेश राणे परवा त्यांनी तर खुल्लं सांगून टाकलं. त्या जलीलनी जेव्हा मोर्चा काढला तेव्हा म्हणाले नितेश राणेंविरुद्ध एफ आय आर दाखल झालेले आहेत, पण त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज नाही, उलट त्यांना संरक्षण द्या, त्याला झेड सिक्युरिटी देणार आहेत. आता आहे वाय मला वाटतं त्याला झेड सिक्युरिटी देणार आहेत उलट, तो आता महाराष्ट्राचा भू आहे. तर त्यामुळे नितेश राणेचा जागेचा बांधा नव्हता, पण नारायण राणेचा हत्त होता की मी खासदार, नितेश राणे आमदार ऑलरेडी आहे, म्हणजे आमच्या हक्काच्या दोन जागा झाल्या, पण निलेश राणेला आम्ही वायरावर सोडला तर तो कुठेही जाईल भरकटत. आणि निलेश राणे आहे तेवढा, तो जो भडकला तर तो असा माथेपिरू आहे, तो यांच्या विरुद्ध उद्धव ठाकरेच्या सेनेमध्ये पण जाईल आणि नितेश विरुद्ध पण उभा राहील. त्यांनी दिली पण असेल असेल धमकी की तुम्ही जर मला नाही दिली जागा आमदारकीची तर मी हे करीन. मग आला ना बामणी कावा उपयोगात. काय केलं त्यांनी? शिंदेनं सांगितलं की नितेशला आम्ही तिकीट देतो, पण आमचा असा नियम आहे की एका घरात दोन तिकीटं द्यायची नाहीत आमदारकीची. खासदारकीची आणि आमदारकीची दिली आहेत आम्ही, दिले ना. अजितदादांच्या बायकोला नाही का सुनेत्रा वहिनींना दिलं, राज्यसभा दिली ना. मग ते करतो आम्ही, मंत्रीपद नाही. नितेशनी मला स्वतः सांगितलं की मी मंत्री होऊ शकत नाही केवळ याच्यामुळे की बाबा मंत्री आहेत, साहेब मंत्री आहेत, बाबा नाही म्हणतो, साहेब मंत्री आहेत. म्हणजे तत्वनिष्ठ तत्वनिष्ठ. पण मग काय केलं त्यांनी की हा माथेपूर्णपणाच्या भरामध्ये नितेश विरुद्ध उभा राहू नये, पण त्याला उभं राहण्याची संधी दिली नाही तर त्रस्त संबंध हा शांत राहणार, नाही तर राणे मंडळी कोकणामध्ये वाट लावून टाकतील. वाट लावू शकतात, निवडून आणू शकतात का? ते स्वतःच कुठे निवडून येतात नाही ना, पण वाट लावू शकतात, वाट लावू शकतात. तर मग निलेश राणे मारला त्यांनी गळ्यात, विक्रम विक्रम विक्रम, वेताळ वेताळ वेताळ, बसवला ना शिंदेच्या उरावर. नितेश राणेला शिवसेना शिंदे गटातर्फे लढवा कुडाळमध्ये. हो, कुडाळमध्येच झालं, नितेशची सोय झाली, याची झाली. आता पुढलं मंत्रिमंडळामध्ये निलेशलाही मंत्री व्हायचं आहे, नितेशला तर व्हायचंच आहे, व्हायचंच आहे आणि होणारच आहे. आता बाबा काही मंत्री, साहेब काही मंत्री नाहीत राणे साहेब, त्यामुळे मंत्रीपद त्याचं शुअर आहे. आता पहिल्याच दर्जाला कॅबिनेट देतात तर गृहराज्यमंत्री करतात, काही होऊ शकतो. पण निलेशलाही मंत्री करायचं आहे. मग तो कुठून होणार? कुठून होणार? तो शिंद्यांच्या कोट्यातून होणार. म्हणजे भाजप बघा, त्यांचे उमेदवार भाजपचे शिंद्यांच्या आणि एकच दोन काहीतरी आहेत, दोन उमेदवार आहेत भाजपचे, ते अजितदादांच्या गळ्यातही मारणार आहेत अशी माझी माहिती आहे. नावं घेतो मी नंतर सांगतो पुढल्या वेळेला किंवा या दोन चार दिवसात तुम्हाला मी कन्फर्म करतो आणि सांगतो. पण बारा ते पंधरा आमदार भाजपचे, म्हणजे भाजपचे उमेदवार, सॉरी आमदार नाही, उमेदवार हे शिंदे गटातून, शिंदे गटाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार अशी जर बातमी असेल तर शिंदेना ऐंशी जागा दिल्या असं का म्हणतात? का दिल्या? तुम्ही पासष्टच देणार आहात.
हो ना, पंधरा तर तुमचेच इकडून तिकडे पाठवणार. निलेश राणे काय आहे? भाजपच आहे ना, आहे ना, आहे ना. मग त्याला तुम्ही शिंदे गटातून उभं केलं. तुम्हाला असं वाटतं की आमच्या पक्षाने कुठे दोन तिकीटं दिली? अरे लोक काही आहेत काय, वे-, वेडे आहेत का की म्हणतील हो रे बाबा काय भाजप तत्वनिष्ठ आहे, नाही तर नाही दिली हो दोन तिकीटं घरामध्ये, हो हो हो. त्यांना काय कळत नाही का गेम? एकाला इकडून उभं करा, एकाला तिकडून उभं करा. शरद पवारांच्या आणखीनच गेम असतो. ते म्हणतात बापाला उभं करा, पोरीला उभं करायला, एकमेकावरून जर लढवा, घरामध्ये एकतर आमदारकी राहते. बाकीचे निष्प्रभ होतात ना, बाकीच्या पक्षाचे बाकीचे उमेदवार निष्प्रभ. लढाई मेन कोण? बाप आणि मुलगा, बाप आणि मुलगी, हं? भाऊ आणि भाऊ, भाऊ आणि चुलत भाऊ. शरद पवारांचा गेम आणखीन वेगळा आहे. त्या काव्याला काय म्हणायचं ते बघूया आपण नंतर, नाव शोधून काढू आपण त्यांना. पण पंधरा उमेदवार, पासष्ट उमेदवार फक्त शर यांची अशी चर्चा आहे, चर्चा आहे, चर्चा आहे. आणि ती चर्चा अशा वर्तुळात आहे की विश्वास ठेवला पाहिजे. तर मित्रांनो, हो, आता भाजपचे उमेदवार हे शिंदे गटात घुसवले आणि पंधरा वगैरे घुसवले तर काय बोलणार तुम्ही? तो गनिमी कावा शरद पवार आपल्या यांच्याविरुद्ध, फडणवीसांविरुद्ध शिंदेही करतील. मग यातले बरेचसे उमेदवार जर पडले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. तुम्ही उरावर लादाल तर ते एकनाथ शिंदे हेही एकनाथ शिंदे आहेत. ते त्यांच्या संयमाची, सहनशक्तीची, समजूतदारपणाची परीक्षा जर तुम्ही घ्यायला गेलात ना तर फडणवीस तुमचं पण कठीण आहे. आणि तुम्ही हे जे कंड्या पिकवता ना की उ उ उ उ काय शिंद्यांना चुकतं माप, मग तुम्ही शिंद्यांना सांगणार बघा माझ्यावर कसे आरोप होत आहेत, मी तुम्हाला काही मदत करतोय, असंच आमचे भाजपचे कार्यकर्ते फार नाराज आहेत, मग ते कसं काय आपलं युतीचं घोडं पुढे कसं जायचं? एनिवे, जे काही चित्र आहे ते मी प्रामाणिकपणे तुमच्यासमोर ठेवलं, ते मी माझ्या पद्धतीने व्हेरिफिकेशन केलेलं आहे. कोणी इन्कार करो, कोणी एकरार करो, मला त्याची पर्वा नाही. मी तुमच्याशी बांधील आहे, मी सत्य ते सांगणारच. मित्र कोण आणि हे कोण याचा विचार करणार नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.